नमस्कार, मी शुभम राज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात ही विशेष बातमी. कोल्हापूर दौऱ्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवजयंतीनिमित्त आज शिवनेरी किल्ल्यावरती जाऊन शिवजन्मोत्सव सोहळ्यात सहभागी झाले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना शिवनेरीवरती अभिवादन केलं. यावेळी शिवनेरी गडावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते. यावेळी परंपरेप्रमाणे शिवजन्मस्थानी पारंपरिक वेशातील महिलांनी शिवरायांची माहिती सांगणारा पाळणा गायला. तसेच यानंतर बाल शिवाजी राजांची वाजत गाजत पालखी काढण्यात आली. तसेच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची महती कथन करणारे पोवाडे, नाटक यांचं सादरीकरणही करण्यात आलं. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जगभरात साजरी होत असते. पराक्रम, शौर्य, त्याग आणि समर्पण आणि दूरदृष्टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवछत्रपती म्हणजे युगपुरुष आणि युगप्रवर्तक राजे होते. त्यांनी रयतेच्या कल्याणासाठी काम केलं. शिवछत्रपतींचा इतिहास जतन करण्यासाठी शासन कायम कटिबद्ध आहे. किल्ले रायगडाप्रमाणे किल्ले शिवनेरीचा देखील विकास करण्यात येत आहे. या पट्ट्यातील तीर्थक्षेत्र जोडण्याबाबतही विचार होईल आणि निसर्ग चक्रीवादळामुळे नुकसान झालेल्या हिरडा पिकांना नुकसान भरपाई देण्याची घोषणाही त्यांनी या ठिकाणी दिली. तसेच मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी उद्या विशेष अधिवेशन घेण्यात येणार असल्याचंही आवर्जून नमूद केलं. यावेळी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, आमदार अतुल बेनके, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी आमदार शरद सोनवणे तसेच पुणे जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.
तो अतिशय जल्लोषात उत्साहामध्ये साजरा होतोय. एक सगळ्यांना आनंद आहे, जल्लोष आहे, जोश आहे आणि शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रेरणाही सगळ्यांच्या आणि ऊर्जा या ठिकाणी सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर राज्य सरकारने देखील कार्यक्रमांचं आयोजन केलंय. 350व्या राज्याभिषेका दिनानिमित्त देखील आज आपण गेल्या वर्षापासून राज्यभर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर जे काही कार्यक्रम आयोजित केले, त्यांच्या जीवनावर महानाट्य जाणता राजा जिल्हा वाईज आपण ठेवले आहेत आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही गडकोट किल्ले आहेत ते त्याचं संवर्धन जतन करण्यासाठी रायगड, प्रतापगड, शिवनेरी या सगळ्या किल्ल्यांचं संवर्धन जतन करण्याचं देखील काम राज्य सरकारने करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये आज उत्साह आहे. उद्या विशेष अधिवेशन बोलवलं आहे. मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी OBC किंवा इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या कसोटीवर आणि चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासंदर्भात उद्या विशेष अधिवेशन सरकारने घेतलेलं आहे.
या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.